एकजुटीचा पुनर्वसनाच्या एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे.
मागील सदतीस वर्षांपासून उरण शेवागावचे ग्रामस्थांना मोर्चा, आंदोलन, उपोषण करूनही संपूर्ण पुनर्वसन झाले नाही. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील शेवागावचे पुनर्वसन Jnpt बंदरासाठी झाले असून सिडकोच्या ताब्यात असलेली जागा जागा शेव ग्रामस्थांना मिळावी म्हणून ग्रामस्थांनी गेली सदतीस वर्ष अनेक वेळा मोर्चा, आंदोलन, उपोषणं केली आहेत. परंतु कित्येक वेळा ग्रामस्थांना आश्वासनांचीच खैरात देऊन पुनर्वसित नवीन शेवा ग्रामस्थांची फसवणूक केली आहे, अशी भावना सेवा ग्रामस्थांनी आज दिनांक आठ जुलै रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान ग्रामस्थांच्या वतीने उरण पनवेल खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर गजानन भोईर यांनी व्यक्त केली आहे. आणि ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्यासाठी ग्रामस्थांनी ठरवलेल्या आंदोलनाला पाठिंबा देणार असल्याचेही आमदार मनोहर भोईर यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. पाहूया संपूर्ण वृत्तांत.
नवीन शेवा ग्रामस्थांना जो न्याय मिळाला नाही तो न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. अधिवेशन चालू आहे. अधिवेशनाच्या माध्यमातून आपण अधिवेशनामध्ये सरकारचे खऱ्या अर्थानं कान उघडण्याचं काम आपण करणार आहे आणि आम्हाला असं कुठल्याही राजकीय हेतूने हे काय आमचं आंदोलन उपोषण होणार नाही. सदोतीस वर्ष न्याय न मिळाल्यामुळे आम्हाला राहण्यासाठी जागा नाही आणि जर ही जागा अशी मिळत नसेल तर आम्हाला उपोषणाचा हत्यार उपसावा लागेल. पण दुर्दैव अशी परिस्थिती आहे की आज महाराष्ट्र शासनाचं डिपार्टमेंट सिडको आहे, महाराष्ट्र शासनाचं पुनर्वसन खातं आहे. Jnpt चर्चेला तयार असताना सुद्धा दोन दोन तीन तीन वेळा Jnpटीने सिडकोला पत्र दिले तरी सुद्धा सिडको बैठकीला तयार होत नाही. तर त्यामुळे आम्हाला ही आज भूमिका या ठिकाणी मांडावी लागलेली आहे. ही भूमिका मांडत असताना प्रत्येक नागरिकाला त्रास होईल. आज पाऊस पडतोय आणि पावसामध्ये आम्हाला उपोषण करावं लागेल, पण दुर्दैवानं संक्रमण शिबिरामध्ये राहण्यापेक्षा या ठिकाणी आम्ही बसून जरी पावसामध्ये आम्हाला काय भिजावं लागलं, काही आम्हाला त्रास झाला तरी ते आमची त्रास सहन करण्याची आता आमची तयारी आहे. आम्हाला एवढीच विनंती आहे की सदोतीस वर्ष आम्हाला जो न्याय मिळाला नाही तो न्याय आपल्या माध्यमातून आम्हाला मिळावा या विचारानं आम्ही आज या ठिकाणी सर्व मनाचं तयारीने आले.
आणि आमची विनंती आहे
तर या पत्रकार परिषदेमध्ये आपण सरकारला काय इशारा द्याल?
या पत्रकार परिषदेमध्ये सरकारला सरकारकडे आमची मागणी राहणार आहे की आमचं पुनर्वसन अपूर्ण झाले राहिलेलं पुनर्वसन पूर्ण करा आणि ते पुनर्वसन पूर्ण होण्यासाठी जर एखादं सरकारी प्रशासन जर या ठिकाणी तयार नसेल तर मग सरकारचा या ठिकाणी सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी येणार नाही, तर आमचा न्याय मिळावा, आम्हाला न्याय हक्क मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी बसण्याची आम्ही तयारीमध्ये उद्या येणार आहोत. बस ठीक.
गेली अनेक वर्ष, छत्तीस वर्ष झाली, देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारी आपली Jnpt पोर्टची स्थापनेसाठी आमचा मूळ शेवा गावाचं विस्थापन हे बोकडविरा सर्वे नंबर एकशे बारा येथे करण्यात आलं. परंतु छत्तीस वर्ष झाले आम्हाला तेहतीस पॉईंट सहा हेक्टर ही जमीन मंजूर करूनसुद्धा आमचं गाव फक्त दहा पॉईंट सहा दहा हेक्टरमध्ये वसवण्यात आलं. आमची फक्त एवढीच मागणी आहे की आमच्या गावकऱ्यांना, माझ्या ग्रामस्थांना न्याय मिळाला पाहिजे आणि आमची जी हक्काची जमीन आहे ती आम्हाला मिळाली पाहिजे, नाहीतर मग आम्हाला उपोषणाशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही.
सरकार लाडकी बहीण योजना काढतायत, पण तुमच्याकडे मात्र लक्ष देत नाही, त्याच्यावर काय सरकारला सांग?
हो, आमची तर सर्वांची तीच इच्छा आहे की आम्हाला खात्यात पंधराशे रुपये महिन्याला येण्यापेक्षा आमची हक्काची जमीन मिळाली तर आमचं कुटुंब खूप सुखाने नांदेल. कारण की एका कुटुंबात आम्हाला सात सात परिवार राहायचं लागतंय, ते नाही शक्य होत.
मॅडम, मोर्चा काढून तरी तुमचा प्रश्न सुटेल का? काय वाटतं त्याबद्दल?
अनेक आंदोलनं, मोर्चे, उपोषणं झाली, पण आम्हाला कधीच न्याय नाही मिळाला. परंतु यासाठी आम्ही तर आज मंत्रालयासमोर उपोषणं करणार की जेणेकरून आमची आवाज आहे तो सरकारपर्यंत पोहोचेल आणि तुमच्या माध्यमातूनच ते पोहोचेल.
कडीला म्हणजे Jnpt नावाची प्रकल्प इथं आमच्या सेवा गावामध्ये आल्यानंतर त्या गावाचे त्या दरम्यानमध्ये आमचं गावाचं तर त्यांना कुठेतरी अडीअडचण वाटायला लागले, म्हणून ते प्रस्त पुनर्वसन करण्याच्या माध्यमातून ते ठराव झाला आणि त्या ठरावामध्ये जवळजवळ आम्हाला टोटली पु पुढील भवितव्य येणाऱ्या पिढ्या हे वगैरे ह्याचा विचार आणि आजूबाजूला आमची जी सर्व जमीन होती त्या दृष्टीने विचार करून आम्हाला ते साडेतेहतीस हेक्टर जमीन द्यायचा ठ ठराव झाला.
मोबाईल नंबर द्या मला. हा द्या, कुठे पण द्या एक.
परंतु ज्यावेळी खरोखर प एक पुनर्वसन झालं त्यावेळी फक्त साडेदहा हेक्टर जमीन देण्यात आली. उर्वरित आजूबाजूला सिडकोच्या माध्यमातून आले आणि सर्व पुनर्वसन कलेक्टर जेएनपीटीनी कलेक्टर आणि सिडको ह्यांच्यावर सोपवलं गेले, यांच्या माध्यमातून करायचं ठरलं. परंतु सिडकोनी कुठेतरी आमची जेएनपीटीची म्हणा किंवा आमच्या गाव गाववाल्यांची सुद्धा हे कुठेतरी फसवणूक प्युअर केली. आमची वर्षानुवर्षे लढा झालेला आहे, तो ह्या ह्याच मागण्यासाठी आम्हाला तेवीस साडेतेवीस हेक्टर जी प्रलंबित बाकी आहे जमीन ती आम्हाला शा शासनाच्या माध्यमातून जरा आता विधिमंडळ विधानसभा किंवा चालू आहे त्या माध्यमातून सुद्धा आम्हाला एक कुठेतरी न्याय मिळावा ह्याकरता उद्यापासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत. उरण तहसीलदार कार्यालयाचे इथं जवळजवळ दोनशे ते तीनशे लोक तिथं बसतील आणि इथं जवळजवळ दीडशेच्या जवळपास दीडशे दोनशे पण येईल एवढं आम्ही नक्कीच या उपोषणाला बसणार आहोत. आणि त्या माध्यमातून आम्हाला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने एक कुठेतरी आवाज पोचावा आणि त्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा एवढीच आमची एक विनंती आहे.
एक पत्र ते माझा पत्र दे.